नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक बावीस जून दोन हजार पंचवीस. बाजार समिती जुन्नर नारायणगाव आवक चाळीस क्विंटल, कमीत कमी चारशे, सरसंद्र तेराशे, जास्तीत जास्त दोन हजार रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक चौदा क्विंटल, कमीत कमी एक हजार, सरसंद्र पंधराशे, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक एकोणचाळीस क्विंटल, कमीत कमी आठशे, सरसंद्र एक हजार, जास्तीत जास्त बाराशे रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक तीनशे सव्वीस क्विंटल, कमीत कमी चारशे, सरसंद्र एक हजार, जास्तीत जास्त सोळाशे रुपये क्विंटल. बाजार समिती इंदापूर आवक दोनशे एक्कावन्न क्विंटल, कमीत कमी शंभर, सरसंद्र सहाशे पन्नास, जास्तीत जास्त दर बावीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक सहा हजार एक्क्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर पाचशे रुपये क्विंटल, सरसंद्राई बाराशे पन्नास रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.